ऐका ना, मस्त कविता आहे, निसर्ग. किती फुलांवर हक्क सांगतात त्यांना जन्म देणारी झाडं, किती फुलांवर हक्क सांगतात त्यांना जन्म देणारी झाडं, अन वातावारा वसूल करतो का दर महिन्याला भाडं, अन वातावारा वसूल करतो का दर महिन्याला भाडं. लिटरभर पाण्याचा काय भाव सांगते नदी, अहो लिटरभर पाण्याचा काय भाव सांगते नदी, अन किती ॲडव्हान्स मागतात ढग पाऊस पाडण्याआधी, अन किती ॲडव्हान्स मागतात ढग पाऊस पाडण्याआधी. किती हत्ती दात पडल्यावर आपलंच हस्तिदंत विकतात, किती हत्ती दात पडल्यावर आपलंच हस्तिदंत विकतात, अन चोचीत मावेल तेवढंच खावं हे पक्षी कुठून शिकतात, अन चोचीत मावेल तेवढंच खावं हे पक्षी कुठून शिकतात. कापताना बुंदा तो झाडाचा घामाघूम झाला, कापताना बुंदा तो झाडाचा घामाघूम झाला, ये जरा बस सावलीत झाडातून आवाज आला, ये जरा बस सावलीत झाडातून आवाज आला. प्रकाश दिला म्हणून सूर्य घरी लाईट बिल धाडतो का, प्रकाश दिला म्हणून सूर्य घरी लाईट बिल धाडतो का का आणि कधी रविवारची सुट्टी घेऊन जगात अंधार पाडतो का, जगात अंधार पाडतो का. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आम्ही इकडे साताऱ्याला आलो होतो. 2 दिवस मस्त मजा केली, खूप एन्जॉय केला ताईच्याकडे आणि हे हिरवगार वातावरण खूप बरं वाटलं. काल आम्ही फिरायला गेलेलो, मस्त एकदम छान मस्त मंदिर होतं ते. व्हिडिओमध्ये तर तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल, बघितला नसेल तर व्हिडिओ नक्की बघा. आणि आता आम्ही निघालो आहे कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या दर्शनाला. तर हा पण व्हिडिओ तुम्हाला येईल ब्लॉगमध्ये, तर तुम्ही नक्की बघा. आणि खरंच सांगते, खूप छान वाटतंय. थोडंफार तरी आपल्याला चेंज पाहिजे म्हणून नक्की आम्ही दरवर्षी इकडे येतोच, ताईकडे, ताईला भेटायला येतो. 2 दिवस मस्त राहतो, हिरवगार वातावरणाची मजा घेतो मस्तपैकी आणि खरंच खूप बरं वाटतं. आणि तुम्ही जर माझे ब्लॉग बघत असाल तर तुम्हाला नक्कीच आवडत असतील आणि आवडत असतील तर कमेंट्स करा, शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला आता परत आपल्याला ह्या बॅगा आपल्याला आता उचलायच्या आहेत आणि जाऊन गाडीमध्ये ठेवायच्या आहेत, कारण की आता आपण पुढे जाणार आहोत. तर ताईच्याकडची आपली आता सुट्टी संपली <laughs> तर आता आपण पुढे जाणार आहोत. तर आता पुढे कुठे कुठे जाणार आहोत तर तुम्हाला हे मी नक्कीच दाखवणार आहे. तर बघा, इकडे निघण्याच्या अगोदर आपली जी प्रथा असते हळद कुंकू लावायची, तर ती प्रथा आमची चालू आहे. <laughs> तर आम्ही प्रथा पूर्ण करतोय.
आणि हे पण गाडीमध्ये सगळं बॅग वगैरे ठेवून मग आम्ही आता इथे आलो आहे देवाचा आशीर्वाद घ्यायला. निघण्याच्या अगोदर आम्ही देवांचा आशीर्वाद घेऊनच घरातून निघतो. तर चला. हे बघा, ह्या ताईच्या सगळ्या मैत्रिणी होत्या, तर त्या आल्या होत्या तिथे. तर आम्ही मस्त त्यांच्याशी पण गप्पा मारल्या आणि सगळे एकत्र असले तर आपलं थोडंसं बोलणं होऊन थोडंसं आपलं हसणं वगैरे त्याच्यावरती होतंच, विषयावर विषय निघतो. आणि इकडे दीदीला स्वरा मिठी मारते की चल दीदी, संपली आमची सुट्टी, निघालो आता आम्ही, तुम्ही पण या आमच्याकडे.
इथे सटवाईचं मंदिर आहे, तर आपण पाया पडायला चाललोय, तर या.
बघा, ताईच्या घराच्या बाजूलाच हे छोटंसं मंदिर आहे. छान आहे मंदिर, अगदी सुंदर आहे देवी आतमध्ये. आणि जी सटवाई असते, जी आपली नशीब लिहिते, त्या आईचं मंदिर आहे. तर मी नेहमी आली की इकडे पाया पडायला येते, त्यांचा आशीर्वाद घेते. तर तुम्ही पण नमस्कार करून घ्या आणि आशीर्वाद घ्या त्यांचा. वरद आणि मी मंदिरात जाऊन आलो मस्त. वरद, कधी येशील माझ्याकडे मुंबईला?
येईन ना आता सुट्ट्या.
<laughs> ये हा लवकर. ठीक आहे,
चला. गणपती बाप्पा मोरया.
तर चला आता ह्यांना पण बाय बाय करून आता आपण पुढे निघालो आहोत. तर पुढे मी तुम्हाला मगाशी सांगितलंच की आपण कोल्हापूरच्या आई महालक्ष्मीचं दर्शन करायला चाललो आहे. तर इथून कराडवरून आपल्याला कोल्हापूरला पोचायला अगदी 2.5 ते 3 तास लागतील, कारण की आपण मध्ये थांबू पण थोडंसं खाण्यापिण्यासाठी, तर म्हणून 2.5-3 तास मी पकडून चालते आहे.
गणपती बाप्पा
आणि ही कृष्णा नदी जी नेहमी तुम्हाला मी साताऱ्याला आल्यावरती दाखवणार किंवा आत्ता दाखवते, तर मग तुम्ही पण नमस्कार करून घ्या. खूप छान नदी, आम्ही नेहमी जातो, आलो की नदीमध्ये पोहायला जातो, बसायला जातो. छान वाटतं जरा नदीकाठी जाऊन बसल्यानंतर. तर आता आम्ही पुढे निघालो आहोत, तर आपण आता पुढे जाऊन भेटूया. चला. बघा, आम्ही इथे येऊन आता कोल्हापूरला पोचलो आहोत. किती छान लिहिलं आहे त्या कोल्हापूरच्या गेटवरती, करवीर नगरीत आपले स्वागत आहे. तर करवीर म्हणजे आपली महालक्ष्मी, आपल्या आईला करवीर महालक्ष्मी असं म्हणतात. तर बघा, कोल्हापूरला आम्ही पोचलो आणि भला मोठा पाऊस चालू झाला आम्हाला. आणि आपल्याला मंदिरापर्यंत पोचायला आता 30 मिनटं बाकी आहेत, कारण आम्ही मॅप लावला होता तिथून. तर आता आपल्याला 30 मिनटं बाकी आहेत. तर चला जाऊया आपण पुढे.
बघा, येऊन आता आपण मंदिराजवळ पोचणार आहोत. तर आता थोड्याच वेळात आपलं मंदिर येणार आहे. तर आपण आईचं दर्शन करायचं आहे. तर बघा, एक वेगळंच वातावरण निर्माण होतं आणि पाऊस हा चालूच होता. भरपूर जरा पाऊस आलेला. तर आम्ही चाललो आहोत आता पुढे. हे बघा, ह्या चौकात आपण आलो आहे. तर आजूबाजूला हार, फुलं सगळं दिसायला लागलं. आणि बघा, छान छान आपल्याकडे इकडे आहे ना भरपूर सारे कोल्हापुरी चप्पल वगैरे, पुन्हा कोल्हापुरी साज, ठुशी आणि वेगवेगळी अशी काय काय वेगळी वेगळी दुकानं आहेत. कंदी पेढे वगैरे पण आहेत. तर छान वाटतं जरा बघितलं तर. आणि इथून चप्पल वगैरे घेतली तर आपल्याला थोडं भावताव केला तर आपल्याला स्वस्तामध्ये पण मिळून जातं. तर नक्की तुम्ही जर गेलात, तुम्हाला कोल्हापुरी साज किंवा कोल्हापुरी चप्पल वगैरे घ्यायची आहे तर तुम्ही नक्की घेऊ शकता. तर बघा, इकडे आता आम्ही गाडी पार्किंगला लावली आहे, कारण मंदिर समोरच आहे. तर आता आम्ही पार्किंगला लावून निघालो आहोत. पाऊस पडत होता. आम्ही काय छत्री वगैरे घेतली नाही, तसं बारीक बारीक होता, पण गर्दी होती पावसामुळे आणि त्या छत्र्यां वगैरेमुळे भरपूर अशी गर्दी झाली होती. आणि बघा ना, आजूबाजूला ही दुकानं बघून तीर्थक्षेत्रावर आपण आलो की ही दुकानं आपल्याला दिसायला चालू होतात. तर आईचा छान छान फोटो लावला होता, ते ओटीचं सामान वगैरे आजूबाजूला. तर आम्ही पण इकडे आता ओटी घेण्यासाठी थांबलो आहोत. तर इथे भरपूर साऱ्या ओट्या होत्या, साडी वगैरे, खण नारळ, पुन्हा फक्त नारळ. आपण आपल्या इच्छेनुसार, आपल्या अपेक्षेनुसार आपण ओटी आईला घेऊ शकतो. तर मीही इकडे खणा नारळाची ओटी घेतली. तर त्यांनी खूप छान सजवून दिलेलं. अगदी त्या नारळावरती मंगळसूत्र वगैरे खूप छान, मस्त छान वाटलं मला. त्यांची ओटी आवडली मला. तर मग मी ही ओटी घेतली आणि आता आम्ही पुढे महालक्ष्मीच्या मंदिरात निघालो आहोत. तर बघा, ह्या मंदिराचा गेट आहे ना, जो आम्ही ह्या साईडने आलो ना, त्या गेटला दक्षिण दरवाजा असं म्हणतात. तर त्या दक्षिण दरवाजातून आम्ही आतमध्ये चाललो आहे. आणि आतमध्ये गेल्या गेल्या अगदी एकदम खूप मन प्रसन्न झालं, अगदी भरून आलं मन आपलं. आणि हे बघा, आईच्या मंदिरावरचे शिखर किती छान दिसत आहेत, किती सुंदर वाटतंय. पाऊस पडतोय त्याच्यामध्ये आणि तो एक नजाराच अगदी वेगळा झालेला, मन भरून आलेलं. तुम्ही माझ्या चेहऱ्यावरचा आनंद नक्कीच बघू शकताय की किती छान वाटतंय. मला खूपच आवडतं असं आईकडे वगैरे यायला, खूप बरं वाटतं. आणि आई नेहमी मला वर्षातून एकदा तरी मला नेहमी ती बोलवतेच, आम्ही येतोच. आणि खरं सांगू का, आईचं आणि माझं एक कनेक्शन काय वेगळंच आहे. खूप आवडते मला आणि मी पण तिला आवडते कदाचित, असो, पण <laughs> जे मला वाटलं ते मी सांगितलं तुम्हाला.
तर बघा, आम्ही पहिला ह्या साईडला आलो, म्हणजे जिथे आपली मेन लाईन लागते ना तिथे आलो. पण तिथे आम्ही बघितलं तर पुष्कळ गर्दी होती, कारण आम्ही ज्या दिवशी गेलो होतो त्या दिवशी गुरुवार होता, तर भरपूर गर्दी होती आणि आम्हाला पुढे निघायचं पण होतं, तर आम्हाला तेवढा वेळ नव्हता थांबण्यासाठी. तर नेहमी मी दरवर्षी जरी आली ना तरी मी नेहमी लाईनीत उभी राहते, पण ह्या टायमाला आम्हाला पुढे पण जायचं होतं, तर तेवढं पॉसिबल नव्हतं आम्हाला तिथे उभं राहणं. तर ठीक आहे. तर आम्ही मुखदर्शनाचा विचार केला की मुखदर्शन करूया, मुखदर्शनामध्ये आईचा आशीर्वाद घेऊया. तर मुखदर्शनाच्या इथे पण भरपूर गर्दी होती, तरी पण आमचा नंबर लागला आणि आम्ही छान आईचा आशीर्वाद घेतला, आईला डोळे भरून बघितलं. तर तुम्ही पण बघू शकता, मी पण तुम्हाला दर्शन करवते आहे, तर तुम्ही पण नक्की आशीर्वाद घ्या आईचा. आणि खूप मन प्रसन्न झालं, मन भरून आलं आणि अगदी एकदम छान वाटलं, बरं वाटलं. आणि आईकडून छान आशीर्वाद घेतला की सदा सुहागन ठेव मला आई, आणि अशीच मी तुमच्याकडे येत राहू, तू मला अशीच बोलवत राहा. तर हे बघा, मी तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवते आहे. भरपूर सारी गर्दी होती आणि हे जे मंदिरावरचं नक्षीकाम वगैरे आहे ना, तर खरंच हे तुम्ही तिथे गेल्यानंतरच बघू शकताय. तर तुम्ही नक्कीच एकदा जाऊन या, गेला नसाल तर, पण खरंच छान होतं.
नमस्कार मंडळी, आलो आहोत आम्ही इकडे कोल्हापूर महालक्ष्मीच्या दर्शनाला. बघू शकता तुम्ही, महालक्ष्मीच्या दर्शनाला आलो आपण. पाऊस आहे भरपूर सारा आणि भरपूर सारी गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे इकडे. छान वाटतं इकडे, मस्त वाटतं, मन प्रसन्न झालं, आमचं दर्शन झालं, आम्ही मुखदर्शन घेतलं.
आणि हो, हे पेढे तिथून आम्ही आवर्जून घेतो, कारण आम्हाला खूप आवडतात. तिथे मंदिराजवळच असतात ते, मंदिराच्या आतमध्येच बसलेले असतात, खूप छान असतात. नक्की तुम्ही गेलात तर नक्की तुम्ही पण घेऊन बघा. आणि ते बाबा बसतात, आज ते बाबा बसले नव्हते, त्यांचा मुलगा होता, माहिती नाही कोण होतं, पण ते होते. तर आम्ही पेढे वगैरे घेतले आणि तिथून आता निघालो आहोत. बघा आता पूर्ण नजारा किती छान दिसतोय ना आईचा. अगदी ते मंदिरावरचे शिखर खूप छान दिसताय तो. आणि हे बघा, हे आजूबाजूला तिकडे भरपूर सारी अशी दुकानं आहेत. तिथे आपल्याला असं कोल्हापुरी साज, आईचे वस्त्र, ठुशी वगैरे, मंगळसूत्र वगैरे, हे बघा हे वस्त्र वगैरे, लाल कुंकू भंडारा, हळद कुंकू, प्रसाद वगैरे तिकडे भरपूर साऱ्या गोष्टी मिळतात. आणि जर आपल्याला ते ठुशी वगैरे किंवा मंगळसूत्र वगैरे घ्यायचं असेल तर नक्कीच घ्या तुम्ही, कारण की ते खूप चांगले असतात, व्यवस्थित असतात, पॉलिश वगैरे लवकर निघत नाही आणि आपण जर व्यवस्थित वापरले तर ते व्यवस्थितच टिकून राहतात. तर आपण त्यांना जास्त म्हणजे असं घाम वगैरे येतो आपल्याला, तर ते छान पुसून वगैरे ठेवायचे ठेवताना आणि त्याच्यावर बॉडी स्प्रे किंवा आपला सेंट किंवा आपण कसला स्प्रे वगैरे पाणी वगैरे असं लावायचं नाही. जर ते सगळं लावलात तर ते लवकर काळे पडतात, खराब होतात. तर त्यासाठी आपण व्यवस्थित ठेवावे लागतात. आणि बघा, आम्हाला मस्त भूक लागली तर आम्ही मस्त खाल्लं आणि आता पुढचा परतीचा प्रवास आम्ही आता परत चालू केला. तर पुढे आपल्याला कुठे जायचं आहे तर मी तुम्हाला सांगणार आहे आता आपल्याला पुढे कुठे जायचं आहे. तर जायचं आपल्याला कर्नाटक हम्पीमध्ये जाणार आहोत. आता आपण कोल्हापूरवरून निघालो आहे आणि आता आपल्याला हम्पीला पोचायचं आहे. तर हम्पीला पोचायसाठी आपल्याला 7.5 तास लागणार आहेत. तर इथून कर्नाटक अगदी 7.5 तासाचा रस्ता होता, तर आम्ही तो सुरुवात केलेली आहे आता कोल्हापूरवरून. बघा, आता तो कोल्हापूरचा रस्ता आम्ही चालू केला होता. तर आता आम्ही येऊन हुबली ह्या शहरात, ह्या गावात आम्ही पोचलो आहोत. हायवेलाच हा ढाबा होता. अगदी कर्नाटकमध्ये आपण पोचलो ना की लवकर तिकडे दुकानं वगैरे बंद होतात. तर आम्हाला असं काय ढाबा वगैरे व्यवस्थित दिसत नव्हता, छान म्हणजे व्यवस्थित बसण्यासारखं पाहिजे. तर हा ढाबा आम्हाला दिसला. हुबलीमध्ये आहोत आम्ही. आता इथून पुढे जाण्यासाठी 3.5 तास दाखवत आहेत हम्पीमध्ये जाण्यासाठी. तर मी म्हटलं छान आपण मस्तपैकी आता जेवूया. तर जेवण खरंच छान होतं, अगदी घरचासारखा स्वाद होता आणि आम्ही पोट भरून जेवलो आणि आता तिथून पुढे हम्पीला निघणार आहोत. तर चला. तर बघा, आता मस्त आम्ही जेवलो आहोत, पोट भरून जेवलो आणि आता आम्ही तिथून निघालो आहोत. तर आपल्याला आता कुठे जायचं आहे? हम्पीला जायचं आहे. तर आम्ही हुबलीमध्ये थांबलो होतो, जेवलो वगैरे आणि आता आम्ही हम्पीला निघालो आहोत पुढे. तर रस्ते वगैरे अगदी छान आहेत, मस्त आहेत. हे बघा, सुसाट रस्ते आहेत, अगदी ट्रॅफिक वगैरे काही नाही आणि दोन्ही बाजूला छान छान मोठे मोठे रस्ते आहेत आणि खरंच बरं वाटतं, म्हणजे असं कंटाळावाना वगैरे येत नाही, खड्डे वगैरे असं काहीच नाही आहेत. तर बघा, गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि सूर्यदेवतांचा तुम्ही नमस्कार घ्या. आणि आता आम्ही सकाळी पोचलो आहोत, रात्रीचा आमचा प्रवास झालेला आहे आणि आता सकाळी हम्पीमध्ये आता थोड्या वेळातच आपण पोचणार आहोत. तर चला.
बघा हा निसर्ग किती छान दिसतोय, सूर्यदेव किती सुंदर दिसतात, अगदी असं जवळ बघितल्यासारखं वाटतंय त्यांना. आणि हे डोंगर वगैरे हे सगळं आपण बाहेर गेल्यावर, फिरायला गेल्यावरतीच बघू शकतो ना हो. तर खरंच खूपच मजा येते आणि बरं वाटतंय हे सगळं बघून. तर बघा आपल्याला इथे आता पवनचक्की दिसली आहे. छान वाटतंय ना, मस्त वाटतंय. डोंगराच्या मागे आहे कदाचित ते पवनचक्की. तर मी म्हटलं की चला ही एक आठवण राहील आपल्यामध्ये. आणि बघा छान वाटतोय ना निसर्ग, सकाळ झाली आहे, खूप छान वाटत होतं. चिमण्यांचा किलबिलाट वगैरे अगदी खूप छान वाटत होतं. नारळाची झाडं, खूप सारी नारळाची झाडं होती तिकडे आणि वेगळंच वातावरण होतं. बघा हिरवंगार वातावरण होतं, कारण पाऊस पण चालू होता. खरं सांगते आम्हाला असं कुठेच ऊन वगैरे भेटलं नाही. छान पाऊस आणि अगदी वातावरण छान. आणि पाऊस पण असं जास्त नाही भेटला, थोडा थोडा बारीक बारीकच पाऊस भेटला. तर छान मस्त वातावरण होतं आणि खूप मज्जा केली आम्ही. आणि आता आपण पुढे कुठे काय व्हिजिट करणार आहेत हे तुम्ही नक्की बघा. आता बरं आपण हम्पीला पोचलो, आता आपण राहायचं कुठे, काय करायचं, कसं काय, तेच आमच्यामध्ये विचार चालू होता. तर आम्ही जाता जाता तर हा बघा हा गेट लागला. ह्या गेटच्या बाहेर अशी माणसं उभी होती. तर ते असं गाडी थांबवतात, तसं गाडी थांबवली तर तुम्हाला कुठे रूम वगैरे पाहिजे का, तर आम्हाला विचारलं. तर म्हणालो हो आम्हाला पाहिजे. जर ते आपल्या ॲक्टिवावरती होते आपल्यासमोर, तर त्यांच्याकडे रूम होती. तर आम्ही आता तिथे चाललो आहोत.
नमस्कार मंडळी, आता आम्ही कोल्हापूरवरून तुम्हाला सांगितलेलं की आम्ही कर्नाटकला हम्पीला चाललो आहे. तर आम्ही हम्पीला आता पोचलेलो आहोत आत्ता ह्या टायमासाठी. आता आम्ही गाडी इकडे उभी केली आहे, तिकडे रूम बघतो आहे कुठे मिळत आहेत का. तर आपला एक रूम डन झालेला आहे. तर मग आता आपल्याला बॅगा वगैरे घेऊन तिकडे शिफ्ट व्हायचं आहे. तर पुढे ब्लॉग बघतच राहा, तुम्हाला सगळं दाखवणारच आहे मी. तर ठीक आहे, गुड मॉर्निंग, चला बाय.
तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना thank you.